चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा.
त्या लाल
आणि
तिथे
बटनला हाना मारा,
हा
पण हा आणि खाली बेल आयकॉन दिसतंय, तिथे पण
काय करायचं करा, पण सबस्क्राईब करा.
हा.
जाऊन लगेच आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला Vaibhav Jadhav vlogs चॅनलचे डेली अपडेट्स येत राहतील.
ब्लॉग.
धन्यवाद अजय, अनन्या बहिणी, अतुल भैया.
हे हाय हॅलो नमस्कार, मी वैभव. कसे आहेत सगळे? हाचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की हा सगळ्यात वेगळा ब्लॉग असणार आहे माझ्या चॅनलवरचा, कारण की मी ह्या अगोदर असे फॅमिली व्लॉग्स कोणतेही अपलोड केलेले नाहीत. सध्या तर चॅनलवर सगळे शूटिंग व्लॉग्स आहेत. तर मी गावी आल्यामुळे मी डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता घरी, त्यामुळे असा छोटा मोठा क्लिप्स घेऊन हा व्लॉग शूट केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीनं असं डेकोरेशन केलेलं आहे. इकडे वेगवेगळ्या पद्धतीचे फराळ बघू शकता, केक आहे, परत चॉकलेटची डॉल आहे. छान पद्धतीने असा कार्यक्रम अरेंज केला होता. आणि आता मी माझ्या भेटवणार आहे तुम्हाला माझ्या फॅमिलीला. इकडे आहेत माझे मम्मी पप्पा, माझा भाऊ किरण आणि त्याची बायको भाग्यश्री. ही माझी सुंदरशी अशी फॅमिली आहे आणि <laughs> खूप अत्यंत जीवाभावाची माझी माणसं आहेत. तसे तर माझी पूर्ण फॅमिली खूप मोठी आहे. काही लोकांना मला शूटमध्ये घेता आलेलं नाही आहे, एवढं फुटेज माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. त्यामुळे माझ्या नातेवाईकांनी, माझ्या मित्रांना असं नाही वाटलं पाहिजे की फक्त <laughs> त्यांचंच फुटेज लावले जवळच्या लोकांचं. आणि आता इथं मी पण आलेलो आहे. आता आहे पूर्ण आमची फॅमिली, मम्मी पप्पा, भाऊ, भाग्यश्री. आणि खूप छान फोटोशूट केला. आणि हा आहे माझ्या जीवाभावाची माणसं, म्हणजे Ajay Bangale, Ananya Bangale आणि अतुल बंगाळे. ह्या कार्यक्रमाला येऊन ह्या लोकांनी खूप छान शोभा वाढवली कार्यक्रमाची, मी तर म्हणेन. आणि कारण खूप मजा आली, खूप छान पद्धतीनं आम्ही फोटोशूट केला आणि खूप एन्जॉय केला, कारण की फॅमिली एकत्र आल्यानंतर आणि कौटुंबिक कार्यक्रमामध्ये किती छान मजा येते. ही आहे भाग्यश्रीचे मम्मी पप्पा आणि भाऊ. असं बऱ्याच लोकांचा फोटोशूट झाला आणि प्रत्येक वेळी मी अवेलेबल नसल्यामुळे माझ्याकडे डेटा खूप कमी आहे. आणि
हे आहेत भाग्यश्रीचे काका आणि काकी.
अजय आणि अनन्या वहिनी आणि अतुल भैया या सगळ्यांना आम्ही आहेर केलेला आहे, कारण की खूप दिवसानंतर ते आमच्या घरी आलेले आणि आपल्या कार्यक्रमामध्ये कोणत्याही संस मराठी कार्यक्रमामध्ये आहेर करण्याची पद्धत आहे, तसंच त्यामुळे खूप दिवसातून हे आलेले, त्यामुळे आम्ही प्रत्येकानं आहेर केला. आणि छान असा फॅमिली फंक्शन असल्यामुळे फोटो वगैरे खूप छान पद्धतीने काढले. आणि अजयला तर मी इतक्या दिवसातनं जवळजवळ एक वर्षापूर्वी भेटलेलो, त्यामुळे असं थोडा कार्यक्रमामधून रिलॅक्स होऊन सगळे इकडे तिकडे झाल्यानंतर जेवायला गेल्यानंतर खूप छान अशा गप्पा मारल्या. अतुल भैया, अनन्या बहिणी आणि अजय आम्ही जवळजवळ अर्धा तास अशा मस्तपैकी गप्पा मारत बसलेलो. त्यानंतर थोडेफार इकडे तिकडचे फोटोशूट करून घेतले. आणि आता आता आहे सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे केक कटिंग. ह्यात बरंच काही काय असतं, मला पण एवढं माहीत नव्हतं, कारण की मी असे कार्यक्रम कधी अटेंड केले नव्हते आणि हा घरचा असल्यामुळे मी हा पहिल्यांदाच असा डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम अटेंड करत होतो. आता इथं बरीच लोकं डेकोरेशन्स वगैरे करतात. इकडे आहे ती भाग्यश्रीची जवळची मैत्रीण अनघा. बऱ्याच गोष्टीमध्ये एक म्हणजे सक्रिय असते ती, खूप उत्साही आहे. आणि आता इकडे यांचं चाललंय, एका वाटीमध्ये पेढा असतो आणि एका वाटीमध्ये बर्फी असते. ते काय तर गेस करायचं असतं की ह्यामध्ये काय त्यामध्ये काय, असा कार्यक्रम चालू आहे. तरी आता पेढा निघालेला आहे <laughs> आणि आता थोड्याच वेळात आता केक कटिंग होईल. आणि आता केक कटिंग ही झालेली आहे. केक खूप छान होता. मला त्या केकवरची डॉल खूप छान वाटली, कारण की केक खूप छान पद्धतीने बनवलेला ज्यांनी बनवला आहे त्यांनी, त्यांचं thank you केकसाठी मी बोलीन त्यांना, जरी त्यांनी हा व्हिडिओ बघितला तर. खूप छान पद्धतीचे अरेंजमेंट होती, खूप छान मज्जा आली, कारण की एकत्र सगळी लोकं त्या दिवशी मला भेटले. माझ्या बहिणी असतील, माझ्या दाजी असतील, माझ्या आत्या असतील, संपूर्ण फॅमिली, मित्रपरिवार, मम्मीचे बरोबर थोडा फोटोशूट करून घेतला. अजय इकडे अनिकेत पण आहे आणि असा फोटोशूट करून झालेला आहे. त्यानंतर आम्ही थोडा वेस्टर्न फोटोशूट असतो तो आता करायला लागलेत आणि खूप छान पद्धतीने फोटोशूट झाले.
तर आता सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम करतो आपण, जेवायचा कार्यक्रम. इकडे तुम्ही बघू शकता, अतुल अतुलभाई आहे, अजय आहे, अनन्या वहिनी आहे आणि अनिकेत आहे.
या तुम्ही पण जेवायला.
चला तर जेवूया, जेवूया आता.
मेनू मध्ये सांग.
मेनूमध्ये पुरी आहे, पापड आहे, वडा आहे, भाकरी आहे, पोळी आहे, भात आहे, भाजी आहे,
आणि स्वीट
ते हा आम्रखंड आहे.
आम्रखंड.
जेवण खूप छान होतं आणि आता जेवण करून झालेलं आहे आणि आता राहिलेले थोडे फोटोशूट करून घेतोय. आणि आता हे सगळे फोटोशूट आहेत शेवटचे. आणि आता थोड्याच वेळात अजय, अनन्या वहिनी आणि अतुल दादा निघाला आहे. कसं काय मंडळी?
मस्त.
मस्त.
Hello guys.
Hello. तर तुम्हाला सांगतो, आज आमचा कार्यक्रम खूप भारी झालेला आहे आणि
हा, वैभवनं आम्हाला बोलवल्याबद्दल वैभव धन्यवाद. आम्हाला आज कार्यक्रमाला बोलवलेलं वैभवनं.
आणि हे आमच्या कार्यक्रमाला आल्याबद्दल मी यांचा आभारी आहे.
आज आभार, नुसता आभार मानायचे.
आणि ही लोक तिघं आली ना, चार चांद लागले म्हणतात लोक, मी म्हणणार तीन चांद लागले आमच्या कार्यक्रमाला.
हा, तीन चांद लागले आहे ना.
<laughs> आणि चौथा मी तर आहेच.
आणि आणि आमची पण एका वर्षाने, एक वर्ष झाली का भेट?
Same to you, same to you.
हो, एक वर्ष
एक वर्ष, ह्या
एक
झालं.
महिन्यात एक वर्ष कंप्लीट होणार
आपण मुंबईमध्येच भेटलेलो मला वाटतं आहे ना,
याच महिन्यात भेटलेलं का?
जानेवारी मध्ये.
हा, एक वर्ष कंप्लीट झालं आता.
जानेवारीमध्येच भेटलेलो. आणि काय योगायोग आहे बघा, स्वामींच्या कृपेने आम्ही पुन्हा आणि एकदा भेटलेलो आहे.
आणि तुला कॉंग्रॅच्युलेशन, एक हजार एपिसोड कंप्लीट झाल्याबद्दल.
हा,
Swami Samarth
Thank you so much.
सिरियलचे.
आहे ना सिरियल
हा, आणि
रिसेंटलीच आमच्या सिरियलचे एक हजार कंप्लीट भाग झालेत. भैया बोल, काय म्हणतोय?
हो, आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पटकन वैभवच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा.
त्या लाल
आणि
तिथे
बटनला हाना मारा,
हा
पण हा, आणि खाली बेल आयकॉन दिसतंय, तिथे पण
काय करायचं ते करा, पण सबस्क्राईब करा.
हा
जाऊन लगेच आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला Vaibhav Jadhav ब्लॉग चॅनलचे डेली अपडेट्स येत राहतील.
ब्लॉग
माझ्याही चॅनलचे अपडेट्स तुम्हाला मिळतील आणि ह्या तिघांच्याही चॅनलला मी नाव सांगायला पाहिजे असं मला योग्य नाही वाटत, ते तुम्हाला माहीतच आहे.
ते अपडेट मिळतील. चला guys, bye bye.
Thank you so much, love you all.
thank you thank you.
Thank you.